नमस्कार गाववाल्यांनो, आज आम्ही जातो कोल्हापुरात. सकाळची उठान 5क उठान जाऊचा होता, पण 5क का उठाक नाही आम्ही, शेवटी आमका लेटच झालो. तर सकाळी उठलो, आंघोळ वगैरे केली, तयारी झाली आणि ती आम्ही निघालो. मित्राची आणलेला एक गाडी, सगळा पेट्रोल फुल केला आहे, तर सगळं चेक केलं आहे. थंडी खूप होती, त्याच्यामुळे हँड ग्लोव्ज घातला आहे मस्त आणि हेल्मेट घातलं आहे. पुरं पॅक झालं आहे. देवाक पाया पडलं आहे, घरात सांगून इलं आहे, म्हटलं आता निघतंय मी. आणि फायनली आम्ही निघालो. खरंच हा, सकाळी पहाटे पहाटेचा बघूसारखं असतं, भारी वाटतं सीन. रामेश्वर मंदिरचं आणि मस्तच वाटत होती, लाईट बीट बरं. सगळं एन्जॉयमेंट करत करत आम्ही निघालो. मस्त वाटलं, सकाळ सकाळ फ्रेश वाटतं उठल्यावर, उठाक झाला. मग आम्ही पोचलो हे जांभोली घाटात. बुलेट मस्त चलत होता, खूप ती व्हिडिओ काढी होता.
बस. बरं, हा.
हँड ग्लोव्ज मला थोडासा कम्फर्टेबल वाटत नव्हतं, म्हणजे रेसिंगसाठी थोडासा.
चला झालो.
मी हँड ग्लोव्ज नाही कधी गाडी चालवली, पहिल्यांदाच ट्राय केलं आहे. सीन बघतात जरासे चलवलं. फुल फुल घाटातले शॉट असत आहे.
वाटतं तरी. वेट केल्यासारखे वाटतात तरी.
गडहिंग्लज काढल्यानंतर हॉटेला गावतात ती आमका गावाकच नाही. त्याच्यामुळे जाम भूक लागली. आता पुढे जाऊन खंय हॉटेला गावतली ती बघतोय. भूक तर जाम लागली हा. चला बघूया तर. फुलपाखरू इला का तुझ्या हातात? पंजात.
जो मी रस्तो म्हणा होते ना, तो हैसून सुरू झालो आहे बघा. हैसून आम्ही बाहेर पडणार असतो. आम्ही खैसून इला माकाच काय माहीत नाही. आणि आता आम्ही जातो जरा नाश्तो करू हॉटेल गोवा वेस्टमध्ये. चला आता नाश्तो करूया. तृप्तीला 5 नंबरच्या ह्याच्यावर बसला. ऑर्डर दिच. तृप्तीचं रवलो. तृप्तीचं पण इकडं चाललं. इकडे. ते प्रवासात लागलो.
ए, थांब थांब, एक मिनिट.
कर आणि मोबाईल व्यवस्थित ठेव.
अरे, चालूच करून नाही वाटतं.
वा, किधर से आते हैं लोग. चला, नाश्तो बिष्टो केलो आम्ही आणि आता चाललो वाडीच्या दिशेन. पोटपूजा केली आहे, त्याच्यामुळे आता काय टेन्शन नाही आमका. पण आता आणि हा काय काम इल्लो तर काम होऊक नाही, अर्धाच झाला काम. आणि मी एक गोष्ट घेतली ती तुमका व्हिडिओच्या लास्टाक दाखवायचं रे काय घेतलंय तर. नक्की बघा, लास्टपर्यंत बघा व्हिडिओ. चला, बेळगाव रवला किती? 101 आणि कागल रवला 8. आमचा काय आमचा काय नाहीच ना. चला तर भेटू नेक्स्ट थोड्या वेळात. आम्ही आता आंबोलीत पोचलो. बरोबर बस स्टँडात असो. बाईकने इल्यामुळे आमची जरा वाट लागली आहे कमरेची आणि सगळं दुखायला लागला. म्हणून फर्स्ट टाइमच आम्ही टू व्हीलरने प्रवास केलो एवढं लांबचो. हा बघू शकतो, थंडी नाही आहे आंबोलीत, पण गाडीवर लागतं.